मोठं बाथरूमही फोडलं. आज 15 दिवस झाले, अजूनही काम पूर्ण झालं नाही. या बाईमुळं माझा खर्च वाढलाय.
आता ते बाथरूम मध्ये पण डाऊट आलाय मला.
हो, डाऊट आला मग काय फोडायचं परत?
<laughs> आता बघा, वरची लावली ती छान आहे, पण खाली.
तुम्ही त्या बाथरूम जाऊच नका.
तेच त्यांना बोलले मगाशी.
हा, मी तेच बोललो, म्हटलं आता मोठा बाथरूम तुझं पाहिजे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती. आपल्याला बाथरूमचं काम चालू करून बरेच दिवस झाले. आपण छोट्या बाथरूमचं काम काढलं होतं, त्याचं तुम्हाला मी जसं सगळं सांगितलंच आहे मागच्या ब्लॉगमध्ये. तर पहिले काय मोठ्या बाथरूमचा आमचा प्लॅन नव्हता, पण मॅडमची रिक्वेस्ट, मोठं बाथरूमही फोडलं. आम्हाला वादा असा झाला होता की 3 ते 4 दिवसात ते बाथरूम बनेल. आज 15 दिवस झाले, अजूनही काम पूर्ण झालं नाही. आणि त्या अडचणींमध्ये आम्ही खूप स्टक झालो. एकतर जेव्हा ते यायचे तेव्हा लाईट नसायची, आणि लाईट असायची ते यायचे तेव्हा जो टाईलवाला आहे त्याचा थोडं घरी मेडिकल इमर्जन्सी आली. आणि नंतर जेव्हा सगळं सॉर्ट आउट झालं तेव्हा आमचा थोडासा फायनान्शियल प्रॉब्लेम होता. आता तोही क्लिअर झाला. तर आता टाईल्स अवेलेबल नव्हत्या ज्या आम्ही सिलेक्ट केल्या होत्या, त्यामुळे परत दुसरी टाईल सिलेक्ट केली आणि ती दुसरी टाईल ही आहे. अगोदर 2 बाय 2ची टाईल होती, आता ही आम्ही 4 बाय 2ची टाईल आणली आहे. हे जॉईंट केले म्हणून जास्त मोठी दिसते ती. आता पूर्ण बाथरूम आम्ही ग्लॉसी बनवणार आहे. तर ही आता आपण मोठी टाईल घेतलेली एकदम लांबवाली, 4 बाय 2ची टाईल आहे आणि ती पूर्ण बाथरूममध्ये आता मी लावणार आहे. सो आज इंडियन टॉयलेट त्या दिवशी बसवून गेले, त्याला आता कंप्लीट 5 दिवस झाले. आणि आता बघा इकडे दिसणार नाही सिमेंटच्या ह्याच्यात, आज प्लॅस्टर चालू आहे. I hope की आता हे 2-3 दिवसात पूर्ण झालं पाहिजे. इकडचं अजून बाकीच आहे प्लॅस्टर पूर्ण, इकडे झालं आहे प्लॅस्टर, आता इथे टाईल्स लावतील ते. या बाईमुळं माझा खर्च वाढला आहे, हिने माझा खूप खर्च वाढवला आहे. सांग कशी भरपाई करशील तू माझ्या खर्चाची आता?
आता ते बाथरूम मध्ये पण डाऊट आलाय मला.
हो, डाऊट आला मग काय?
ते लागेच.
मग
<laughs> अहो मला कस तरी वाटतं तिथे ती लादी.
काय चालू आहे तुझ्या डोक्यात आता? का कसं तरी वाटतंय? फोडायचं परत?
<laughs> आता बघा, वरची लावली ती छान आहे, पण खाली जी लावली ना तर ती चेंज करावं वाटतं.
चल आंघोळ करून घेऊ, आंघोळ करून घेऊ पहिले.
2-3च बॉक्स लागेल, 2-3च बॉक्स लागेल.
चल उठ उठ उठ, आंघोळ करून घे चल पहिले. जा लवकर, सकाळी सकाळ झाली, ते लोक आले 8:30लाच घरी. लवकर उठ नावर चल.
करते आंघोळ. काय
काय ग बाई, का बरं आता उदास आहे? झालं ना?
कुठं उदास दिसते मी?
ती काय म्हणत होती माहिती का आज? ती बोलत होती की तिकडचं बाथरूमची खालची लादी परत तोडायची.
हा
म्हणजे
ती खरबडे लागते ना पायाला.
अहो त्यांचा जीव आहे.
एवढा खर्च नका देऊ. हा.
तिला बोलायला काहीच वाटत नाही. त्याला विचारलं पण.
मग आम्हाला महिन्याचा जजमेंट असतो, कुठे पैसा काय लावायचा.
तिला काय घेणं नाही, ते ती कचकचीत लागते. म्हटलं तू कचकच माझ्या आयुष्याचं कचकच राहिली.
तसं नाही, पण ती टेन्शन झाला म्हणून मी इथं ग्लॉसी लावायला लागलं खाली पण.
हा ना?
छान वाटते नाही लादी?
मग परत ती 2 महिन्यांनी चेंज करायला सांगणार आहे मला असं.
नाही ना, म्हणून मी म्हटलं आताच करून घेऊ.
नाही ना, आता ह्याच्यावरनं वाटतंय की 3 दिवस झाले नाही तर माणूस चेंज करायला लावतोय लादी खालची, तर 2 महिन्यानंतर ही चेंज करायला लागणार आहे आता.
खरंय. लागल लागल लागल.
नाही, म्हणून मी बोलते ती वाली आताच करून घेऊ फिरतो. ऐक माझं, तू बोलला करतो मी.
बापरे, सिरियस आहे तुम्ही?
हा, एक दोनच बॉक्स लागेल, खालचीच फक्त, वरची नाही.
2 बॉक्स, 3 बॉक्स जातील.
बरं ठीक आहे, तीन. कितीला बॉक्स?
आणि त्याची मजुरी, त्याची मजुरी 150 रुपयाला, 400 रुपये, 490 तो हे 2 बाय 2ची टाईल आहे ती.
300 रुपयाला बॉक्स. 300ला.
आणि ते ते जाऊ द्या, बॉक्स जाऊ द्या, आणि लावायचे पैसे
<laughs> ते आहे वेगळं,
ते आहे बापरे.
आणि सिमेंट सिमेंट वगैरे ते पण वेगळे.
ते पण वेगळं आहे बरोबर.
म्हणजे कमीत कमी 4-1 हजार अजून उगाच फटका काय, 5,000 उगाच फटका.
4-5, 5,000 फुट. जाऊ दे, कॅन्सल करा ना करू.
जाऊ दे. एक काम करा तुम्ही, एक सगळ्यात चांगला उपाय, तुम्ही त्या बाथरूममध्ये जाऊच नका.
तेच त्यांना बोलले मग.
हा, मी तेच बोललो, म्हटलं आता मोठा बाथरूम तुझं बाई.
हा, तुम्ही जाऊच नका, आम्ही जाऊ.
हा नाही तिकडं, आणि मी 5 रुपये तिकीट ठेवल तिला जायचं असल्यावर, म्हणजे ना मग जसं ते 5,000 होतील ना.
हा हा. आणि एमर्जन्सी पण जाऊन ना द्यायचं. तुम्ही इकडे गेले आणि कधी ते त्यांना तिकडे जायचं असेल सकाळ सकाळ, जसं आमचं
नाही नाही,
सकाळी सकाळी.
कोमलचं आणि माझं होतं उठल्या उठल्या.
अय्यो,
हा, आमचं होतं, म्हणून आम्ही 2 वॉशरूम वाला रूम घेतलाय.
भांडण ना.
हा
भांडण नाही, तू तिकडे मी इकडे.
बरोबर, तसंच आता आमचं पण तसंच आहे आता.
हा.
आमचं नाही, आम्ही सकाळी जातो.
हा तेवढं तू उठत नाही तोपर्यंत. आमचं या अगोदर इथे वेस्टर्न बाथरूम होतं, परंतु आम्ही जेव्हा घर घेतलं होतं ना तेव्हा इथे ओरिजिनल इंडियनच होतं आणि आम्ही ते आमच्या चॉईसनी वेस्टर्न करून घेतलं होतं. म्हणजे आमचे दोन्ही बाथरूम वेस्टर्ननी, म्हणजे वेस्टर्न कमोड होते. परंतु आता काय झालं की बरेच वेळा आम्हाला कमतरता भासली की एक इंडियन टॉयलेट असायलाच हवं आणि एक वेस्टर्न ठीक आहे. सो ज्यांना वेस्टर्न यूज करायचं ते वेस्टर्न यूज करतील आणि ज्यांना इंडियन यूज करायचं ते इंडियन यूज करतील. तर मग आम्ही पुन्हा त्याच्या पूर्ववत जागेवरती इंडियन टॉयलेट बांधत आहोत. म्हणजे ते फिक्स करण्याची वेळ आली आता.
इतना ऊपर रहेगा बस,
इतना ऊपर Priya, एक मिनट इकडे.
इससे नीचे नहीं होगा ये ना।
इससे नीचे नहीं होएगा? अच्छा, मतलब इधर तक बांधकाम आएगा पूरा?
हाँ।
क्या हुआ?
एवढं वरती आहे.
बाप रे, हाइटेड इंसान होगा तो वो दीवार पे लगे ऊपर.
हाँ, हाइटेड इंसान नहीं ना बनेगा उधर फिर. हाँ अजय भाई, हाइटेड इंसान का कैसे?
साथी,
हाइट वाला
हाइट वाला इंसान.
अरे नहीं आएगा, तुम लोग चढ़ जाओगे तब वो नहीं होगा।
हम लोग नहीं, हमारे मेहमान बहुत हाइटेड है.
हाँ नहीं आएंगे, आएंगे तब वो नहीं होगा। कब फुट के है?
हाँ, 8, हाँ
8 फुट के है का?
हाँ, 8 फुट के.
हाँ तो इसमें नहीं भेजना, उधर भेजने का।
8 8.
<laughs> उधर भी नहीं बैठेगा फिर.
नहीं ना, सुनो ना, अभी कर सकते जो करना है वो.
अभी कुछ नहीं होगा, बस इतने बैठेगा, नहीं तो छोटा बंद आता है, छोटा साइज का वो लगेगा, वो अच्छा नहीं लगेगा, वो सही है।
काय आहे प्रीतू हे?
मग काय उपयोग आहे याचा?
काहे कि
मतलब फ्लोर भी उतना ऊपर आएगा ना अभी अपना.
मग किती सगळे कुठून राहील कमी देवा देवा देवा.
इधर है ना, इतना इतना बांध काम कर देगा, ठीक, इतना बांध काम कर देगा और उसको भर देगा.
ठीक आहे.
नीचे क्यों नहीं होगा, मुझे बोलो.
वो मुर्गा को यही नीचे कर सकते हैं ना, वो मुर्गा नीचे जाएगा तब भांडा नीचे जाता है।
हाँ, तभी नीचे होगा वो.
तो सेलफ है ना, तो उसको तोड़ नहीं सकते हैं, डग नहीं तोड़ के नीचे कर
उसके लेवल का है ना।
अच्छा, म्हणजे त्यांचं खालच्या फ्लोअरचं आहे आणि
सकते हैं।
हाँ.
सिलिंग टच आहे आता त्याच्यावर.
नाही, दोन दोन इटांचं बांधकाम केलंय खाली त्यांनी, मग ठेवलं वरती ते.
नाही, पण मग तो जे बोललो ना त्याला, त्या कोंबड्याला तेवढा हे लागतो ना.
किधर है कोंबडा?
वो नीचे में है।
रख दिया?
हाँ, वो बैठा दिया है ना।
और पाइप?
पाइप भी नीचे बैठा है ना।
सगळं माझं मग.
लगा भी दिया? तो ये इधर का पाइप कौन सा है वो?
वो डालेगा अभी उसको।
तो ये सुनो ना अजय भाई, ये पाइप भी ये नल बहुत ऊपर हो गया फिर ये.
नहीं, वो सही है, सब यहाँ तक आएगा आपका भरनी, ठीक है।
हाँ.
टाई लगा के इसके फेस आ जाएगा, ठीक। तो डब्बा लगाने के लिए सही सही है, बाल्टी भी लगा सकते हो, कोई हाइट नहीं है। जब लगा देगा, बना देगा तो वो हाइट नहीं रहेगा।
बरोबर.
आज 10 दिवस झाले, अजून काम झालं नाही. काय वाटतं तुला?
वैताग आणून सोडलाय.
हा.
कंटाळा आला ही अशी माती वगैरे बघ, कुठं हात पण लावू वाटत नाहीये, काय खायची पण इच्छा होत नाही, झोपायची पण इच्छा होत नाही ब्लँकेट वगैरे. तरी सगळ्या घरामध्ये तरी पण सुद्धा धूळ माती सगळीकडे पसरली.
पण मग आता ते तू तर त्यांच्याशी बोलली होती ना, फास्ट फास्ट काम करा म्हणून.
ते लोकांनी दुसरीकडे पण काम घेतलंय ना, टाइमपास चालवलाय सगळं. तुम्ही सगळे पैसे देऊन बसले ना, म्हणून हा विषय.
<laughs>
पैसे बाकी असते ना, बरोबर काम केलं असतं.
सगळे पैसे नाही दिले अजून, पैसे बाकी आहे अजून, पैसे बाकी आहे प्रिया, पूर्ण नाही दिले मी पैसे.
मला असं राग येतोय ना, शपथ, असं किचकिच वाटते मला सगळीकडे, धूळ माती सगळं हे.
कोणी काढायला लावलं होतं काम मग?
एवढा टाइम लागेल काय? 2 दिवसाचं काम दिलेलं त्यांनी सांगितलेलं, एक दिवस प्लंबरचं, 2 दिवस टाईल्सवाल्याचं. किती दिवस झाले? 15 दिवसाच्या वर होऊन गेलं. एक बाथरूम ते पण पूर्ण नाही, तिथे बेसिन पण नाही, लादी पण नाही अजूनपर्यंत.
उगाच फोडलं ना, है ना? मग नाराज झाली का तू?
जाऊ दे आता, जे आहे ते बरं आहे.
<laughs>
ते बघा, अजून उंच करतोय तो.
असं करतोय.
बघा ना तुम्ही.
और ऊंचा मत करो उसको अजय भाई, और ऊंचा मत करो.
हाँ, नहीं ऊंचा नहीं, बस वो भांडा के वो लेवल रहेगा बस, इससे ऊंचा बस जाएगा ही नहीं।
सो अशा प्रकारे आमचा आजचा व्लॉग होता. मला ना व्लॉगमध्ये 2-3 कमेंट्स आल्या की तुम्ही बाथरूमला किती खर्च केला आणि पुन्हा रिनोव्हेट का केलं, अगोदरचे बाथरूम छान होतं, असे त्यांच्या बऱ्याच जणांचे म्हणजे अशा मला 2-3 कमेंट्स आल्या. तर मी हे बाथरूम का बनवलं? सगळ्यात पहिले मी मागच्या व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलेलं की माझ्या त्या वॉशरूममध्ये मी सगळ्यात अगोदर जेव्हा घर घेतलं आणि तेव्हा बाथरूम बनवले ना, तेव्हा मी त्याला बोरिंगचं कनेक्शन शावरला लावलं होतं.
मला वाटलं की म्हणजे मी त्याला फिल्टर पण लावलेलं आहे. मला वाटलं की ते फिल्टरने बोरिंगचं पाणीला म्हणजे ते क्लिअर करेल आणि शावर यूज करू, कारण पाण्याची टाकी छोटी होती माझी. बट काळांतराने ते बोरिंगच्या पाण्याने माझं पूर्ण शावर, सगळी जॅगवरची फिटिंग होती ती, त्यानंतर सेराची फिटिंग होती माझ्या एका बाथरूममध्ये, ती सगळं माझं रस्टिंग लागलं, गंजून गेलं आणि त्याच्यामुळे मला ते शावर यूजच करता येत नव्हतं. आणि त्यामुळे मग आम्ही काय करायचो, बादलीत पाणी काढायचो आमचं MIDCचं आणि त्यामध्ये मग आपण ते हिटर टाकायचो आम्ही. पण काय झालं की एक दिवशी आहे ना असंच हिटर लावल्यानंतर आहे ना नेमकं म्हणजे त्याच दिवशी एक व्हिडिओ बघितला, त्यामध्ये ना ते एक बाई हिटर यूज करत होती आणि तिला शॉक बसला. सो मी तिथून म्हणजे मला भीती वाटली आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी आम्ही दोघांनी पण ते डिसिजन घेतले की ते सिस्टीमच नाही ठेवायची, शावर आहे, नळ आहे, सगळं आहे आपल्याकडे, तर मग आपण का बादलीमध्ये आंघोळ म्हणजे का असं बादली भरून MIDCचं पाणी नळाला लावून आणि ते आंघोळ करायची. त्यामुळे मी निर्णय घेतला की चला एक छोटं बाथरूम आहे आपण ते बनवूया. आणि मग ते बनवायला घेतलं तर त्याचं म्हणजे जवळपास काम झालं. परंतु असं झालं की मग आम्हाला खूप दिवसांचं चाललं होतं आमचं इंडियन टॉयलेट बसवण्याचं आणि सो ते इंडियन टॉयलेट बसवायचा शेवट निर्णय झाला ते मोठ्या बाथरूममध्ये आणि ते बसवण्यासाठी तेवढा एक सेक्शन फक्त तोडायचा होता. पण ती सेम सिमिलर मला टाईल भेटली नाही. ते वेगळं वेगळं टाईल्स लावणं मला पटत नव्हतं. मग Priya बोलली की एक काम करूया, टाईल्स बदलूया. मग टाईल्स बदलायचा खर्च काढला, थोडासा ओव्हर बजेट होत होता, पण नंतर निर्णय घेतला की बदलूनच टाकू. मग तिथलं पण कनेक्शन माझं बोरिंगचं होतं, ते पण शावर आणि आंघोळीच्या पाण्यासाठी, ते पण मग मी MIDCच्या नळाला कनेक्शन जोडून घेतलं. मग फोडलंच होतं तर सगळं करून घेतलं. परंतु आता काम आमचं खूप म्हणजे एक्सटेंड झालं आहे. जसं तुम्हाला मी व्हिडिओच्या सुरुवातीला अडचणी सांगितल्याच, कशा अडचणी येत आहेत आम्हाला ते, तर त्या सगळ्या अडचणी आता पार होतील आणि एक कंप्लीट जेव्हा आमचे बाथरूम तयार होतील तेव्हा मी तुम्हाला ते दाखवेल. मोठं बाथरूम आणि छोटं बाथरूम आम्ही कसं बनवलं आहे, त्याची सेटिंग अगोदर कशी होती आणि आता कशी झाली आहे, सो तेव्हा मी सांगेल. आणि कोणीतरी विचारलेलं बजेट टोटल किती लागलं, तर मी नक्की सांगेल दोन बाथरूमचा म्हणून मला किती खर्च आला, पण ते मी पुढच्या व्हिडिओत सांगेल. म्हणजे कंप्लीट बाथरूम बनल्यानंतरच मला समजेल, मी सगळे टॅली करेल आणि मग तुम्हाला मी सांगेल की किती खर्च, म्हणजे जर कोणी इंटेरियर करत असेल किंवा कोणी बाथरूम रिनोव्हेट करण्याचा प्लॅन करत असेल तर त्याला त्या म्हणजे कॅल्क्युलेशननुसार जर तुम्हाला इन डिटेल माहिती पाहिजे असेल, ज्यांनी मला कमेंट केली त्यांनी, जर तुम्हाला इन डिटेल माहिती पाहिजे असेल तर मला फक्त एक कमेंट करा, मग मी तुम्हाला ते पूर्ण टॅली करून सांगेल की म्हणजे मी कुठे कॉस्ट कटिंग केली आणि कुठे मी बचत करून चांगला मटेरियल यूज केलं. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे थोड्याशा मी अभ्यास करून इकडून तिकडून सांगितलं. बाय the way दुसरं असं की नेहमी तुम्ही जर काम करणार असतील तर माणसं व्यवस्थित लावा, कारण ते माणसं काम चालू करायला करून देतात अर्ध्यामध्ये, मग नंतर त्यांचे नाटक चालू होतात की ऐसा प्रॉब्लेम आहे, वैसा प्रॉब्लेम आहे, पैसे देऊन बसायचं आपण आणि त्यानंतर पण प्रॉब्लेम येतात. बाय the way, माझं म्हणजे थोडंसं डिले होण्याचं कारण त्यापैकी एक पण आहे, परंतु कसं आहे, काम होण्याशी मतलब आहे. आणि आता अजून 4-1 दिवसात माझं काम पूर्ण होऊन जाईल. मग ते फिनिशिंग झाल्यानंतर, पूर्ण बाथरूम वॉश झाल्यानंतर, क्लीन झाल्यानंतर मी त्याचा एक मिनिटाचा म्हणा किंवा एक आपल्या ब्लॉगमध्ये एखाद्या मिनिटाचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवेल की कशा प्रकारे आपण ते बाथरूम बनवलं. सो चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहे तर प्लीज सबस्क्राईब करा, याने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. आणि हो, नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. आम्ही चाललो आहे लग्नासाठी, कोणाच्या ते कळेल पुढच्या ब्लॉगमध्ये.